आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची पुन्हा चौथ्यांदा भेट झालेली आहे. जवळपास अडीच ते पावणे तीन तास ही भेट
माझी पाच पाच झाली.
तर त्यामुळे वाटाघाटीवरती चर्चा झाली असं एकूण समजतंय.
याचं याचं उत्तर देखील मी जबाबदारीनं दिलेलं आहे. किती युत्या झाल्या, किती आघाड्या झाल्या, तरी काही झालं तरी तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत महायुतीचाच भगवा फडकणार, हे त्याचं उत्तर आहे.
मग राज ठाकरे फायदा होणार नाही असं तुम्हाला वाटतं त्या दोघांना, दोन्ही बंधूंना?
मी काय म्हटलं, कुणी एकत्र यावं, कुणी एकत्र येऊ नये, हा लोकशाहीतला भाग आहे. आमची सत्ता येणार की राज साहेबांनी महायुतीमध्ये आलं तरी आम्हाला आनंद आहे. ही आमची पहिल्या दिवशीपासूनची स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे त्यांनी युती कोणाबरोबर करावी हा राज साहेबांचा स्वतंत्र पक्ष असल्यामुळे त्यांचा निर्णय आहे. त्यामुळे माझं स्टेटमेंट त्याच्यावर महायुतीच्या मार्फत असं आहे की किती युत्या जरी झाल्या तरी तालुका पंचायत समितीपासून, नगरपंचायतीपासून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थे.